या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
कोरोनाची दहशत पसरली असताना शासनाच्या आदेशानुसार शेतकऱ्यांचे नुकसान होऊ नये यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीत कांदा लिलावाला परवानगी देण्यात आली होती. मात्र कांदा घेऊन येणाऱ्या शेतकऱ्यांनी सोशल डिस्टन्स न पाळता मोठ्या प्रमाणात होत असलेली गर्दी पाहून मुख्य सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीने तालुक्यातील सर्व बाजार समिती अनिश्चित काळासाठी बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. सध्या शेतकऱ्यांकडे मोठ्या प्रमाणात रांगडा कांदा उपलब्ध असून तो जास्त काळ टिकून राहत नसल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता पाहता या संचारबंदी काळात बाजार समिती सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे शेतकऱ्यांनी ठिकठिकाणच्या बाजार समितीत मोठ्या प्रमाणात गर्दी करण्यास सुरुवात केली. सोशल डिस्टन्स पाळणे देखील मुश्किल होत होते. एकतर संचारबंदीचे उल्लंघन तर दुसरे कोरोना आजाराचा वाढता प्रादुर्भाव पाहता अनेक ग्रामपंचायतीने कांदा लिलाव बंद करावा अशी मागणी केली. तर दुसरीकडे सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीत होणारी गर्दी पाहता हमाल व्यापारी वर्गानेही काट्या करण्यास नकार दिल्याने तालुक्यातील सर्व बाजार समित्यांमध्ये कांदा लिलावासह मार्केट कमिटीच अनिश्चित काळासाठी बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सिन्नरच्या बाजार समितीतील कांद्याची वाहनांची गर्दी पाहता संसर्ग वाढण्याची शक्यता नाकारता येत नसल्याने कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विनायक तांबे यांनी हा बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला असल्याची माहिती SN न्यूजशी बोलताना दिली. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह प्रशांत सोनवणे.
दिनांक 27/3/2020 रोजी सिन्नर व नांदूर येथील व्यापारी व हमाल व्यापाऱ्यांशी मिटिंग घेऊन आपण मी 30 तारखेला नांदूरचं मार्केट चालू केलं. पण शेतकऱ्यांची एवढी जबरदस्त गर्दी आहे का जो डिस्टन्स पाहिजे तो आपण पाळू शकत नाही आणि शेतकरी भरपूर माल विकायला आणताय, त्याच्यामुळं गर्दी जास्त होती आणि तिथे 40,000 गोण्यांची आवक झाली व 400 पिकअप आणि 200 ट्रॅक्टर एवढी मोठी आवक झाल्यामुळं गर्दी फार झाली. आणि तिथल्या स्थानिक ग्रामपंचायतीने ते बघितल्याच्या नंतर एक अर्ज दिला मार्केट कमिटीला का बा कोरोनाचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी काही दिवस तुम्ही मार्केट बंद करावं. आणि सिन्नरला तीच परिस्थिती आहे आज, एवढी भरपूर गर्दी आहे का जो सोशल डिस्टन्स आहे ते शेतकरी पाळायला तयार नाही, त्याच्यामुळं आपल्याला पर्यायी मार्केट अनिश्चित कालासाठी बंद करण्यात येत आहे आणि हमाल व्यापारी ही काम करायला तयार नाही, त्याच्यामुळं आपण मार्केट हे अनिश्चित कालासाठी पुढील शासनाचा आदेश येईपर्यंत बंद करतोय.